94व्या शिवजन्मोत्सवानिमित्त श्री हंसाठे विद्यार्थी वसतिगृह सोलापूर येथील 120 विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन आणि शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची पूजन व दीप प्रज्वलन श्री धानप्पा म्हेत्रे सर, उपप्राचार्य, संगमेश्वर महाविद्यालय सोलापूर व डॉक्टर विजय संगोळगी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जीवन दिशा फाउंडेशनचे अध्यक्ष नागेंद्र डोंगरचे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जीवन दिशा फाउंडेशनचे सचिव बसवराज डोंगराजे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे धानप्पा मेत्री सर यांनी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी त्यांच्या कौशल्यानुसार प्रेरित व्हावे असे सांगितले. यावेळी विनोद राठोड, तालुका व्यवस्थापक शरण डोंगराजे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसतिगृहाचे अधीक्षक राजमाने सर व वैभव रामपुरे सर यांनी केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.